लोकनेते हनुमंतराव पाटील चॅरिटेबल ट्रस्ट संचालित आदर्श Institute of Technology and Research Centre विटामधील संगणकशास्त्र विभागातील कुमारी पूजा मधुकर पाटील हिची भारत सरकारच्या संरक्षण संशोधन आणि विकास संघटना डीआरडीओ दिबेलमध्ये टेक्निकल असिस्टंटपदी निवड झाली. डीआरडीओ ही संस्था राष्ट्रीय सुरक्षेसाठी लागणाऱ्या अत्याधुनिक शस्त्रास्त्र उपकरणांचा विकास करणे, संशोधन करणे, इतर संस्थांच्या सहकार्याने आणि राष्ट्रीय संस्थांच्या साहाय्याने नवीन चाचणी घेणे, संशोधन कार्यक्रम राबवणे इत्यादी कार्य करते. सर्वसामान्य कुटुंबातील खानापूर तालुक्यातील आळते गावातील विद्यार्थिनीची निवड भारत सरकारच्या रक्षा मंत्रालयाच्या डीआरडीओ या संस्थेमध्ये निवड होणे ही उल्लेखनीय बाब आहे. या निवडीचा खानापूर तालुक्यातील लोकांना जास्तीत जास्त उपयोग व्हावा असे गौरवोद्गार मान्यवरांकडून व्यक्त करण्यात आले. या यशाबद्दल संस्थापक अध्यक्ष सदाशिवराव पाटील, अध्यक्ष वैभव पाटील, संस्थेच्या विश्वस्त प्रतिभाताई पाटील यांनी पूजा मधुकर पाटील व तिच्या पालकांचे महाविद्यालयात भेटून अभिनंदन केले. यावेळी कार्यकारी संचालक PT Patil, संस्थेचे आर्थिक विकास संचालक रविराज सूर्यवंशी, महाविद्यालयाच्या संचालिका पूजा पाटील, प्राचार्य डॉक्टर PS Patil, registrar Ajitsinh Chavan, संगणकशास्त्र विभाग प्रमुख आशिष वणकुद्रे, माजी विद्यार्थी सेल कॉर्डिनेटर प्राध्यापक SP माळी यांच्यासह सर्व विभाग प्रमुख व प्राध्यापक उपस्थित होते. प्रशांत कांबळे, Agrani News, vita.